अलमट्टीची उंची वाढणार तर SANGLI जिल्ह्याचा पुराचा धोका. कर्नाटक शासनाच्या कृष्णाकाठ योजना अंतर्गत अलमट्टी धरणाची उंची 5 फुटाने वाढवण्यात गतीनं पावलं पडू लागलेली आहेत. या प्रकल्पामुळे उत्तर कर्नाटकचा भाग सुजलाम सुफलाम होणार असला तरी SANGLI जिल्ह्यातील पूरस्थिती आणखीनच गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. याला कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीने विरोध केला आहे. उत्तर कर्नाटकातील दुष्काळ निवारण आणि सिंचनाची व्यवस्था व्हावी यासाठी अलमट्टी धरणाची उभारणी करण्यात आली आहे. अलमट्टी धरणाची पाणी पातळी सध्या 519.60 मीटरवर आहे. अलमट्टी धरणामुळे SANGLIला महापुराचा धोका वाढत असल्याची भीती काही तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. याबाबत वडनेरे समितीने सूचक विधान केलंय. बेळगावमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यात येणार असल्याचं कर्नाटकचे मुख्यमंत्री यांनी निर्णय घेतला आहे. एवढंच नव्हे तर कृष्णाकाठ योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचं काम पूर्ण करण्यासाठी 1.25 लाख एकर जमीन भूसंपादन आणि पुनर्वसन याला गती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढल्याने कर्नाटकातील जमीन सिंचनाखाली येणार आहे, मात्र याचा फटका SANGLIला बसणार आहे. 2005 सालच्या महापुरावेळी अलमट्टी धरणाचा फुगोटा नरसेवाडीपर्यंत पोहोचला होता. आता तो SANGLI जिल्ह्यातील डिग्रजपर्यंत पोहोचला असल्याचं सिद्ध झालंय. जर धरणाची उंची 5 फूट वाढवली तर कोल्हापूर SANGLI जिल्हा हा जलमय होणार आहे. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची वाढीला स्थगिती मिळावी आणि अलमट्टीला सुप्रीम कोर्टात खेचावं, तसेच अलमट्टीला कृष्णा महापूर नियंत्रक नागरिक कृती समितीने विरोध दर्शवला आहे. कर्नाटक सरकार पाण्याबाबतीत ऐकत नाही, पाणी सोडलं जात नाही. आता धरणाची उंची वाढवली जात आहे, याचा मोठा फटका बसणार आहे आणि याविषयी महाराष्ट्र सरकारने सुप्रीम कोर्टात जावं असं मत निवृत्त पाटबंधारे उपविभागीय अभियंता प्रदीप वायजळ यांनी म्हटलेलं आहे.
कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती, मी सर्जेराव पाटील. आपल्याकडं या समितीमध्ये सेवानिवृत्त अधिकारी आहेत. 5 वर्ष झालं आम्ही सातत्यानं महापुरावरती काम करत आहोत आणि आम्ही वेळोवेळी शासनाला, प्रशासनाला जागं करण्याचं सुद्धा काम करत आहोत की पूर यायच्या आधीसुद्धा कल्पना आम्ही प्रशासनाला दिली आहे. परंतु या ठिकाणी आता अलमट्टीने उंची वाढवण्याचा जो विषय घेतलेला आहे तो फारच डोकेदुखी होणार आहे सांगलीकरांसाठी, कारण पूर्ण SANGLI पाण्याखाली जाईल अशी भीती या ठिकाणी आहे. 519.60ची परिस्थिती निम्मी SANGLI पाण्याखाली जाते, तर 524.60 मीटर जर उंची वाढवली तर या ठिकाणी पूर्ण SANGLI पाण्याखाली जाण्याची धोका निर्माण झालेला आहे. कारण अलमट्टीनं या वेळेला आमच्या प्रशासनानं सांगूनसुद्धा अलमट्टीनं विसर्ग पुढं वाढवला नाही, पाणी अडवून ठेवलं आणि त्याचा परिणाम सांगलीकरांना या ठिकाणी पुराच्या परिस्थितीत भोगावा लागला. अचानक येणाऱ्या पुरामुळं सांगलीकरांचं या ठिकाणी 50,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. ते भविष्यात होऊ नये म्हणून प्रशासनानं यावेळेला अलमट्टीला सुप्रीम कोर्टात खेचलं पाहिजे, सुप्रीम कोर्टात आपलं प्रशासन गेलं पाहिजे. या ठिकाणी त्यांना तेलंगणाच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं निकाल विड्रॉ केलेली आहे केस. यामध्ये तेलंगणाला सांगितलेलं आहे तुमचं पाणी तुम्हाला मिळेल, परंतु अडवणूक होणाऱ्या पाण्याचा वापर कर्नाटकमधल्या लोकांना होत आहे, त्यामुळे तुम्ही अडवणूक करू नका. त्या पद्धतीने ती केस विड्रॉल जरी झाली असली तर भविष्यात महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी गंभीर दखल घेऊन आपली याचिका दाखल करणे गरजेचं होतं. परंतु महाराष्ट्र अजूनसुद्धा या ठिकाणी निवांत झोपेच्या अवस्थेत आहे. त्यांना उठवण्याचं काम आम्ही वेळोवेळी या ठिकाणी करत राहू आणि सांगलीकरांना न्याय देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देत राहू. धन्यवाद.
मी प्रदीप वायचळ, पाटबंधारे खात्याचे निवृत्त उपविभागीय अभियंता. मी 40 वर्षे निवृत्त नोकरी करून मी पाटबंधारे खात्यात काम केलेले आहे. सध्या पूर परिस्थिती SANGLI कोल्हापूर जिल्ह्यात 2005 पासून येत आहे. सध्या अलमट्टी धरणाने उंची वाढवण्याचे नियोजन केलेले आहे. याबाबत शासनाने मुख्यमंत्री, पाटबंधारे खात्याचे मंत्री, पाटबंधारे खाते, महसूल खाते यांनी पूर नियंत्रण कर्नाटक राज्य करत नाही, त्यामुळे त्यांनी सुप्रीम कोर्टात जाणे अत्यंत गरजेचे आहे. जर ते सुप्रीम कोर्टात नाही गेले तर कर्नाटक पाणी सोडण्याबाबत ऐकत नाही, पाणी साठा पूर्ण करून घेतात. त्यामुळे SANGLI कोल्हापूर जिल्ह्यात भयंकर नुकसान होते. याची सर्वस्वी जबाबदारी कर्नाटक शासनाची आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र शासन पाटबंधारे खात्याने केस दाखल करणे अत्यंत आवश्यक आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.